कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. 38 लाख वीज ग्राहकांसाठी abhay yojana, थकबाकीदार वीज ग्राहकांना मोठा दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ, ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं लाभ घ्यावा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून abhay yojana सुरू करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री devendra fadnavisांच्या सूचनेनुसार महावितरणनं हा निर्णय घेतलेला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. कोकणात देखील अभय योजनेचा फायदा झालेला आहे. गुहागर तालुक्यातील शृंगारतळीमधील व्यापारी धीरज लोहार यांनी अभय योजनेमुळे झालेल्या फायद्याची माहिती दिली.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आपले महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री सुद्धा आहेत. त्यांनी आत्ताच नुकतीच abhay yojana जी राबवण्यात आली आहे त्याच्यात लाभदायक मी सुद्धा ठरलेलो आहे. रेसिडेन्शियल तसेच जे कमर्शियल वीज बिलाचे जे काही दर आहेत ते नॉर्मली ऐकून असं प्रत्येक सरकाराकडनं आपल्याला असं वाटतं की कमी होतील की नाही, पण या अभय योजनेचा लाभ मला झालेला आहे हे मी सांगू इच्छितो आहे. आणि जे काही वीज बिलाचे दर आहेत residential as well as commercial दोघांचे सुद्धा रेट व्यवस्थित लावून अभय योजनेचं भय खरंच दूर केलेलं आहे हे नक्की.
या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळणार आहे. महावितरणच्या वेबसाईटवरती वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येणार आहे. महायुतीचे कल्याणकारी सरकार.